जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आहोत आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संवाद दौरा या ठिकाणी, संवाद रॅली या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण पाहिलं असेल, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील क्रांती चौकाच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत आणि आपल्याला दिसत असेल या ठिकाणी आपण बघितलं असेल सामर्थ्य प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं मराठा बांधवांसाठी म्हणजे फराळाची व्यवस्था, ज्याच्यामध्ये बिस्किट पुडा आहे आणि त्याचबरोबर पाणी वाटपाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी त्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. जय शिवराय बंधू. या आपल्या प्रतिष्ठान बिस्किट पुड्याचं वाटप आणि त्याचबरोबर पाणी वाटपाचं वाटप आपण या ठिकाणी करत आहात, बरोबर आहे का नाही? या म्हणजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कोण आहेत आम्हाला?
एक मराठा, एक मराठा.
सर्व मराठा उद्योजक, सर्व मराठा उद्योजक जे आहेत 50 जणांची टीम आहे, त्यांच्या वतीने हे प्रतिष्ठान चालवलं जातं, बरोबर आहे का? तर आपण पाहिलं असेल, आपण हे जे प्रतिष्ठानचं सामर्थ्य प्रतिष्ठान जे आहे ते जेवढे छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारे जे मराठा उद्योजक आहेत त्यांच्या वतीनं हा नाश्ता वाटपाचा कार्यक्रम खास करून मराठा बांधवासाठी जे बाहेरगावावरून आलेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी खास करून आयोजित करण्यात आला होता. बंधू, आम्ही सर्व आलेले सर्व मराठा बांधव जे आहेत तुमचं मनापासून धन्यवाद तर व्यक्त करणार नाही, कारण तुम्ही आमच्या घरचे सदस्य आहात, परंतु तुमचं मन भरून या ठिकाणी आम्ही कौतुक करतो की आमच्यासाठी या ठिकाणी तुम्ही खास करून व्यवस्था केली. खरंच तुमचं मनापासून मी सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी मनापासून तुमचं कौतुक करतो आणि आपलं कार्य अशाच पद्धतीने चालू राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आपण पाहिलं असेल म्हणजे मराठा बांधवांमध्ये जी असणारी एकी आहे ती मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने या ठिकाणी कुठेतरी आपल्याला वाढताना दिसतंय, कारण इथे लाखोच्या संख्येने आलेले मराठा बांधव आहेत, परंतु त्यांची व्यवस्था करण्याचं फुलं फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत मराठा बांधवांना करण्याचं काम या सामर्थ्य प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं असेल या प्रतिष्ठानचे सन्माननीय सर्व सदस्य या ठिकाणी कामाला म्हणजे स्वतःहून या ठिकाणी ते वाटप करण्याचं काम करतायत. आपण सर्व सदस्य पाहत असाल, सर्व सदस्य या ठिकाणी मराठा बांधवांना आवर्जून त्यांची चौकशी करतायत, त्यांना बिस्किट त्याचबरोबर पाणी वाटपाचं या ठिकाणी काम करतायत. या जे आपलं सामर्थ्य प्रतिष्ठान आहे त्यांच्या सन्माननीय सदस्यांशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. बंधू, तुम्हाला कशी कल्पना सुचली की आपण मराठा बांधवांसाठी अशा प्रकारची व्यवस्था करावी म्हणून?
आम्हाला जे मराठा समाजाने सांगितलं की आपले मराठा बांधव येत आहेत, आपल्या सगळ्या भावकीला आपली गरज आहे, सगळ्या सोयऱ्यांना आपली गरज आहे, तेवढं त्यांनी सांगितलं.
बरोबर,
त्यांनी विनंतीला आम्ही हे केलं, मान दिला आणि लगेच त्यांच्या सन्मानानं आम्ही
खूप छान वाटलं, कारण की त्यांचं म्हणणं आहे सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्यासाठी आमच्याकडनं एक छोटासा खारीचा वाटा म्हणून आमची एक छोटीशी मदत मराठा बांधवांसाठी करण्यात यावी, त्यासाठी सर्व सन्माननीय सदस्य आपल्या सामर्थ्य प्रतिष्ठानचे जे आहेत त्यांनी या ठिकाणी हे पाऊल उचललं. खरंच तुमचा हा निर्णय खरंच खूप कौतुकास्पद आहे. आपल्या कार्याला इथून पुढे सुद्धा आमच्याकडनं सर्व मराठा बांधवांच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारचे या ठिकाणी कार्य करत राहावं आपण एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
मराठा. जय. जय. जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे, कोण म्हणणं देत नाही. एक मराठा. धन्यवाद.